नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वी, विषय नागरिकशास्त्र, घटक भारताची संसद या पाठाची माहिती आपण पाहणार आहोत. भारताची संसद नवी दिल्ली येथे आहे. केंद्रीय शासन यंत्रणेच्या कायदेमंडळाला संसद म्हणतात. संसदेमध्ये राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा यांचा समावेश होतो. संसदीय शासन पद्धतीत संसद महत्त्वाचा घटक आहे. संसदेच्या दोन सभागृहांना लोकसभा व राज्यसभा असे म्हटले जाते. संसदेची लोकसभा व राज्यसभा अशी दोन सभागृह आहेत. त्यातील पहिलं लोकसभा. भारतीय संसदेचे कनिष्ठ आणि प्रथम सभागृह म्हणजेच लोकसभा. लोकसभा हे संसदेचे जनतेकडून थेटपणे निवडून येणारे सभागृह आहे. म्हणून लोकसभेला पहिले सभागृह असेही म्हणतात. म्हणजेच लोकसभेत निवडून येणारे हे प्रतिनिधी हे प्रत्यक्ष जनतेने निवडून दिलेले असतात. लोकसभेची मुदत. लोकसभेची मुदत 5 वर्षांची असते. लोकसभेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. या निवडणुका सार्वत्रिक निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. काही वेळा लोकसभा मुदतपूर्व विसर्जित होते, त्याला मध्यवर्ती निवडणुका असे म्हणतात. सदस्य संख्या. लोकसभेची सदस्य संख्या संविधानानुसार जास्तीत जास्त 552 आहे. सध्या लोकसभेची सदस्य संख्या 545 आहे. आपल्या देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी आरक्षण देण्यात आलेले आहे. म्हणजे त्यांच्यासाठी जागा आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत. 2. अँग्लो इंडियन समाजास पुरेसं प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या 2 प्रतिनिधींची नेमणूक राष्ट्रपती लोकसभेवर करू शकतात. राज्यसभा. राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह आहे. भारताच्या संसदेचे राज्यसभा हे अप्रत्यक्षरित्या निवडून येणारे सभागृह आहे. राज्यसभेची एकूण सदस्य संख्या 250 एवढी आहे.
त्यापैकी 238 सदस्य विविध घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात. म्हणजे भारताच्या विविध घटक राज्यातून आणि केंद्र प्रदेशातून हे सदस्य निवडून येत असतात. तिसरं, 12 सदस्यांची राष्ट्रपती नेमणूक करतात. हे सदस्य साहित्य, विज्ञान, कला, क्रीडा आणि सामाजिक कार्य इत्यादी क्षेत्रातील कामाचा प्रत्यक्ष अनुभव असणाऱ्या किंवा त्याचे विशेष ज्ञान असणाऱ्या व्यक्तींची राज्यसभेवर नेमणूक केली जाते. मुदत. राज्यसभा कधीही एकत्रितपणे विसर्जित होत नाही, म्हणून ते कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. अर्थात दर 2 वर्षांनी राज्यसभेतील 6 वर्षांचा कार्यकाल पूर्ण केलेले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि पुन्हा तितक्याच सभासदांची निवड केली जाते. राज्यसभेची पात्रता. पहिली आहे, राज्यसभेची निवडणूक लढवणारी व्यक्ती भारतीय नागरिक असली पाहिजे. दुसरी, तिचे वय 30 वर्ष पूर्ण असलेच पाहिजे. लोकसभा व राज्यसभा सदस्यांना खासदार म्हणतात. संसदेचे कार्य. त्यातील पहिलं महत्त्वाचं कार्य आहे ते म्हणजे कायद्याची निर्मिती. संविधानातील उद्दिष्टांना प्रत्यक्षात आणता यावे म्हणून संसदेला अनेक नव्या कायद्यांची निर्मिती करावी लागते. त्याचबरोबर कालबाह्य झालेले कायदे रद्द करावे लागतात. काही कायद्यात योग्य ते बदल करावे लागतात. दुसरं आहे संविधान दुरुस्ती. भारताच्या संविधानात दुरुस्ती पुढील प्रकारची आहेत. पहिली, भारताच्या संविधानातील काही तरतुदी संसदेच्या साध्या बहुमताने बदलल्या जातात, तर काही तरतुदींना मात्र संसदेच्या विशेष बहुमताची गरज असते, 2/3. तिसरं, काही तरतुदींना संसदेचे विशेष बहुमत अधिक निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांची मान्यता घ्यावी लागते. तिसरं महत्त्वाचं कार्य आहे मंत्रिमंडळावर नियंत्रण. प्रधानमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ संसदेतून निर्माण होते व संसदेचे त्यांच्यावर नियंत्रण असते. म्हणजे मंत्रिमंडळ हे प्रत्यक्षरित्या संसदेला जबाबदार असते आणि संसदेचे त्यांच्यावर नियंत्रण असते व त्याच्यानुसारच हे मंत्रिमंडळ कामकाज करत असते.